चित्रपट निर्माते मंगेश देसाई यांनी स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन म्हणून नाट्यशास्त्र विभागाचे विद्यार्थिनी हेमलता धामोरे हिला आर्थिक मदत जाहीर केली. त्यानंतर हेमलता हिनं ADN सोबत बोलताना तिच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये युवक महोत्सवाला नेमकीच सुरुवात झाली आहे आणि या युवक महोत्सवाला सिने अभिनेते मंगेश देसाई यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. त्यांनी या शहरातील आणि मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना, कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं या हेतूने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि याच महोत्सवादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची विद्यार्थिनी हेमलता धामोरे हिला त्यांनी मदत जाहीर केली आहे आणि तिला भविष्यासाठी काय काय संधी मिळतील यासाठी मी सदैव तत्पर असल्याचं त्यांनी सांगितलंय. तिच्याकडनंच आपण तिच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तुला आत्ताच सरांनी सांगितलं की तुला ज्या कलांमध्ये आवड आहे त्यामध्ये भविष्यात काहीही गरज लागली तर ते सदैव तुझ्यासाठी अवेलेबल असतील, उपलब्ध असतील. तर तू नेमकं आता करते काय आणि तुझी आवड कोणत्या क्षेत्रामध्ये आहे कलेच्या?
माझी आवड ही कलेक्षेत्रातच आहे. मी चांगली डान्सर आहे आणि ॲक्टिंग सध्या मी सुरुवात केली आहे आणि मी आत्ता सध्या विद्यापीठातील नाट्यशास्त्र विभागात शिक्षण घेत आहे, MPA first इयरला.
सरांनी सांगितलं तिथे की तुला लावणीची खूप आवड आहे आणि तू याआधी देखील विविध स्पर्धा केल्या आहेत, त्याबद्दल काय सांगशील?
लावणी मी स्वतः शिकलेली, म्हणजे मी कुठून शिकलेली नाही आहे, असं दुसऱ्यांना बघितलं मग मी ती कला मला काय माहिती कसा इंटरेस्ट आला, पण मला खूप छान वाटतं त्याला, म्हणजे लावणी करताना ते एक्सप्रेशन्स वगैरे आणि ते घुंगरूंचा आवाज, ढोलकीचा आवाज खूप छान वाटतं करायला, म्हणून केलं.
तुला आता सर्वजण मदत करायला तयार झालेले आहेत, जे हवं ते मिळू शकतं भविष्यामध्ये. तर भविष्यात तू स्वतःला नेमक्या कोणत्या ठिकाणी पाहते आणि तुला नेमका कोणत्या उंचीवर पोहोचायचं आहे?
आता सध्या मी खूप दिवसांनी मेहनत करते आणि ते मेहनतीचं फळ मला आता सध्या भेटलं आहे, पण याच्या पुढेही मला खूप मेहनत करायची आहे. आता त्याच्यासाठी माझे प्रयत्न मला खूप करावं लागेल.
जसं सरांनी तुला देखील मदत केली आहे आणि तुला हव्या त्या गोष्टी उपलब्ध करून देतील अशी ग्वाही दिली आहे, तर विद्यापीठात अजून देखील बरेच गरजू आणि गरजवंत विद्यार्थी आहेत ज्यांना व्यासपीठ मिळत नाही, तर अशा विद्यार्थ्यांना नेमकं तू काय आवाहन करशील?
जसे मी प्रयत्न केले तसे तर सगळे विद्यार्थी करताय, पण ते आता एका मंगेश देसाई सर म्हटले की आम्ही एकांकिका महोत्सव हे जी स्पर्धा आहे ती सगळ्यांसाठी खुली करणार आहे. तर याने काय होईल की कलाकारांना नवीन स्टेज मिळेल, त्यामुळे त्यांच्या ओळखी निर्माण होतील आणि जशी माझी आज परिस्थिती आहे तशी त्यांचीही होईल आणि त्यांनाही कोणी ना कोणी हेल्प करेल असं मला वाटतं. <laughs> काही माझ्यासाठी केलेलं आहे त्याच्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि ते जे म्हटले की ऑल the best म्हणले ते मला, खरं म्हणलं तर मी त्या पद्धतीने काम करेल आता पुढे चालून.